एक महत्त्वाची बातमी ते येवला तालुक्यातून. येवला तालुक्यातील अनकई किल्ल्याच्या पायथ्याशी भलं मोठं भगदाड आढळून आल्याने नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. येवला तालुक्यातील अनकई किल्ल्याच्या पायथ्याशी राजाराम नारायण धीवर यांच्या मालकी हक्काचं शेतजमिनीमध्ये शुक्रवार दिनांक 29 डिसेंबर रोजी शेतजमीन नांगरत असताना भलं मोठं भगदाड आढळून आल्याने नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. हे भुयारी भगदाड पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी गर्दी केली होती. भुयारी भगदाड म्हणजे प्राचीनकालीन अनकाई किल्ल्यावर येण्याचा मार्ग असल्याचंही बोललं जात आहे. तर याच भुयारात राजे महाराजांनी हत्यार ठेवण्यासाठी भुयारी मार्गाचा वापर केला असावा अशी शक्यताही वर्तवली जाते. अनकाई परिसरातील नागरिकांकडून आता उलटसुलट चर्चाही सुरू झाल्या. अशा प्रकारे अनकाई किल्ल्याजवळ आणखी 2 ते 3 भुयारी भगदाड असेल असा अंदाजही नागरिकांकडून वर्तवला जातोय. याबाबतची अधिक माहिती राजेंद्र परदेशी यांनी दिली आहे.
हे बघा, माझं नाव शाकीर शेख आहे. जवळच असलेले अनकवाडे इथं मी माझ्या मित्राकडे जात राहतो नेहमी. मला किल्ले सर करायची खूप मोठी सवय आहे आणि मला आवडतं ते करायला. पण आत्ता एक बातमी समोर आली का अनकई किल्ल्याजवळ भुयार सापडलं. तर मी ते बघितल्यानंतर मला असं वाटलं का जवळच 500 मीटरवरती तिथं अनकाई टनकाई म्हणून आपले किल्ले आहे आणि मोठं agasti बाबांचं किल्ला आहे तो. त्या किल्ल्यावर बी आम्ही फार वेळेस गेलेलो आहे तिथं. आणि असं एक कामाला अशी जिद्द होती का इथं भुयारी मार्ग असू शकतात किंवा पूर्वी इतिहासकार हे सांगायचे का जिथे किल्ले राहतात त्या किल्ल्यावरती जर परकीय शत्रूंनी आक्रमण केलं है ना, तर तिथून पळायसाठी ते पळवाट असू शकतात. ते खड्डे भुयारी मार्ग ते कुठं कुठं निघू शकतात असं भरपूर ठिकाणी आहे. आणि आत्ता जो दिवाऱ्यांच्या शेतीत जो खड्डा दिसला ते माझं मत असं आहे की ते त्या किल्ल्यातच एक भुयारी मार्ग असू शकतं. आणि कालांतराने ते आता शेती जमीन आहे ना, ते ते झाकलेलं होतं, पण वर्षानुवर्षे शेती करताना, मशागत करताना, नांगरटी करताना शेतीची झीज होते, त्याच्यामुळं ते खड्डं वर आलं. अजून असे माझी म्हणजे माझ्या माइंडनुसार तिथं अजून असे 6-7 खड्डे असू शकतात भुयारी मार्ग जे पूर्वी किल्ले संरक्षणासाठी बांधलेले असायचे. तर पुरातन.
येवला तालुक्यातील अनकई किल्ल्याच्या पायथ्याशी भलं मोठं भगदाड आढळून आल्याने नागरिकांमध्ये मात्र खळबळ उडाली. Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.